तर नमस्कार, आज मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊज पीसवर मापं कसे टाकायचे. तर हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी, हा येलो कलरचा ब्लाऊज पीस आहे. हा प्लेनमध्ये आहे. तुम्ही साडीमधला असेल तर बॉर्डरची साईड जी असते ती स्लीव्हजला वापरायची, जी बॉर्डर स्लीव्हजला येते ती. पण आज हा माझ्याकडे हा प्लेन ब्लाऊज आहे, तर याच्यावरती मी वर्क करणार आहे. आणि हे बघू शकता, तर याची ही जी आहे ती उलटी साईड आहे, ही बरोबर साईड आहे, नाही सॉरी, ही बरोबर साईड आहे, ही उलटी साईड आहे. तर आपण इथून एक करून घेऊया, एक रेष मारून टाकू, म्हणजे जेणेकरून आपल्या लक्षात येईल की ही आपली उलटी साईड आहे, ही बरोबर वाली साईड आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हा येलो कलरचा ब्लाऊज पीस आहे. तर हा 1 मीटर ब्लाऊज पीस आहे. आपण लॉंग स्लीव्ह घेणार आहोत, त्यासाठी 1 मीटर ब्लाऊज पीस घेतलेला आहे आपण. हे बघू शकता तुम्ही, इथं 1 मीटर ब्लाऊज पीस आहे. हा असा पण सारखा आहे आणि असा पण सारखा आहे, तर त्यामुळे तुम्ही कसंही माप टाकलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. पण शक्यतो आपण ही वाली साईड आहे, ही अशी बॉर्डरची, ही स्लीव्हजला घेणार आहोत. तर चला मग सगळ्यात पहिलं स्लीव्हचं माप टाकूया. तर हे बघा तुम्ही, हे असं घेतलंय आपण. हा पीस मी डबल फोल्ड केलाय. याच्या जे मधलं सेंटर आहे तर ते आपण हे असं हे इथं सेंटर घेतलंय. हे बघू शकता, आपला ब्लाऊज पीस कमी असो वा जास्त असो, आपल्याला काय करायचंय, हे जे मधलं सेंटर आहे ना हे घ्यायचंय. हे असं हे दोन टोक जोडून घ्यायचे काठाच्या साईडचे, तुमची जर काठपदर साडी असेल तरी पण. आणि हे बघू शकता इथं नॉर्मल थोडेसे काठ आहेत, तर समजा आपली काठपदर साडी आहे तर ही काठाची साईड आहे, तर ती आपण अशी जोडून घेतली आहे. त्यानंतर ह्या साईडला ही वन साईड आहे, हे बरोबर इथं मध्ये सेंटर काढून घ्यायचंय. आणि आता इथं परत इथं आपण एक सेंटर काढून घेणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण एक परत इथे एक असं सेंटर काढून घेतलंय. इथं पण मी थोडीशी मार्किंग करतेय आणि हे बरोबर आपलं असं मध्ये सेंटर आलेलं आहे. तर या सेंटरवरती आपल्याला आपली जी स्लीव्हचं माप आहे तर आपण इथून इतकं सोडून देणार आहोत. हे जे इथून दिसतंय ना हे इतकं, हे सोडून देणार आहोत आणि त्याच्यावरून आपण वर्क स्टार्ट करणार आहोत.
तर इथं बघू शकता माझी स्लीवची लेंथ जी आहे ती 9.5 आहे, तर इथं मी 10 घेतली आहे. तर हे इथं 10 येत आहे आपलं. आणि इथे एक नॉर्मल खूण करा 3 इंचावरती. मी 3 इंचावरती बाहीचा खड्डा घेणार आहे, तर त्यासाठी तर इथं बघू शकता तुम्ही 10 इंचावरती बरोबर घेतलंय असं. आणि त्यानंतर इकडं असं, आणि इथून बरोबर आपला हा जो राऊंड आहे इथला दंडघेर आहे तर तो 10 इंच आहे. तर सॉरी, हा आपली 9.5 स्लीव्ह होती, तर आपण अर्धा इंच त्याच्यात मार्जिन ऍड करून 10 इंच घेतलंय. आणि आपला जो दंडघेर आहे तो पण 10 इंच आहे. तर आपल्याला काय करायचंय, हा जो मधला सेंटर आहे आपला त्याच्यावरती त्याच्या ह्या साईडला 5 इंचावरती खूण करायची आहे ह्या साईडला, आणि ह्या साईडला देखील आपण 5 इंचावरती खूण करायची आहे. आणि असं थोडंसं तिरकं इकडं, जस्ट तुम्ही अंदाजे घेतलं तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही होत. हे इथून बघू शकतो तुम्ही असे हे 3 येते ना इथपर्यंत, तर ह्या रेषेने असं इथं 3 इंचावरती आपण स्लीव डाऊन करणार आहोत. तर असं क्रॉसमध्ये घ्यायचं आणि त्यानंतर इथं याला असा आकार देऊन घ्यायचा. काही अवघड नाही, एकदम सोपं आहे, एकदम सोप्या याच्यात सांगते तुम्हाला. आणि तुम्हाला वाटत असेल इथं आपण असा अंदाजे घेतलंय, काही प्रॉब्लेम येतोय काय, काहीही प्रॉब्लेम येत नाही. जरी आलाच तरी पण ते आपलं बगलेमध्ये जातं, त्यामुळे दिसत नाही वरती, फक्त आपलं वर्क हे जे आहे ते एवढंच फ्रंटचं दिसतं, त्यामुळे आपण जास्त इकडं डोकं चालवत बसायचं नाही. तर इथं आपण असं थोडीशी डार्क मार्जिन करून घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण वर्क करू ना त्यावेळेस इथं पण आपल्याला 1.25 इंच सोडून द्यायचं आणि इथं पण आपल्याला असं 1.25 इंच सोडून द्यायचं. एकदम नॉर्मल, म्हणजे ह्या टेपच्या ज्या दोन रेषा असतात ना पहा, हे अशा दोन रेषा, तर त्या रेषा इथं सोडायच्या फक्त, आणि इथं पण दोनच रेषा सोडायच्या, जेणेकरून इथं एवढंच इथं खूण आहे आपली ना, तर इथून घ्यायचं आपल्याला वर, आणि इथं आपली इथं जी खूण आहे ना तर ती इथून वर घ्यायचं, म्हणजे एवढ्याच याच्यात वर्क करायचंय आणि इथं बरोबर करायचं. इकडं आपल्याला आपण साईडला शिलाई मार्जिन वगैरे दिलेलं नाहीये, तर त्यामुळे आपल्याला बरोबर असं एवढ्या याच्यात वर्क करून घ्यायचंय. तर फक्त इथं आणि इथं दोन्ही साईडला 1.25 इंच सोडून द्यायचं. आणि आता काय करणार आहोत आपण, ही स्लीव जे तर ही अशीच घ्यायची, हा आणि हा सेंटर मिळवायचा. उलट्या साईडने धरलंय आता मी.
हे बघा तुम्ही. आणि नॉर्मली मध्ये इथं काय करायचं आपलं, फक्त असं हे सगळे टोक जोडून घ्यायचे, हे दोन्ही टोक जोडून घ्यायचे, हे पण टोक जोडायचे, हे खालचे पण सारखे आले पाहिजे, हे इकडं सगळीकडे सारखं आलं पाहिजे. आणि त्यानंतर नॉर्मल आपल्याला असं त्याला हाणून घ्यायचंय, तर जेणेकरून ह्या साईडला आपली लाईट लाईट थोडीशी लाईन आपली ड्रॉ झाली आहे. ह्या साईडची डार्क होती तर ह्या साईडची बघू शकता तुम्ही बरोबर इथं ड्रॉ झाली. तर अशा आपण बरोबर जिथं जिथं आपल्या खुणा येतात तिथं तिथं आपण असं मार्क करून घ्यायचं. आणि हे बघू शकता तुम्ही, म्हणजे एकदम परफेक्टली आणि 5 मिनिटात होणारं हे काम आहे. आणि हे बरोबर आपण इथून एवढं मार्जिन सोडलं होतं, जे की याची आणि याची बॉर्डर सेम आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं स्लीव जी आहे तर ती दोन्ही पण स्लीव ज्या आहेत त्या एकदम परफेक्टली तयार झालेल्या आहेत, ही वाली ही वाली. तर याच्यामध्ये तुम्हाला अजून एक करायचंय, तुम्ही ज्यावेळेस फुल स्लीव्हजला वर्क करताना तर त्यावेळेस तुम्हाला इथं काय करायचंय, म्हणजे आपण ज्यावेळेस इथं पूर्ण भरून वर्क करतो बाहीला तर त्यावेळेस काय करत असतं, एका साईडला समोरच्या साईडला थोडीशी स्लीव जी आहे तिला तो असं थोडासा नॉर्मली मध्ये इथं आतल्या बाजूला असतो, म्हणजे इथं थोडा खड्डा असतो. तर इथं काय करायचं आपल्याला, ह्या साईडला आपण केलंय, आता ही साईड जी आहे आपली तर ही साईड इकडची साईड आहे, तर हिला मी इथं खड्डा दिलाय, तर इथं मी अशी रॉंगची खूण करतेय आणि हाच खड्डा बरोबर आपल्याला परत ह्या साईडला द्यायचा आहे, इथं द्यायचा नाहीये, इथं द्यायचा. तर इथं बघू शकता तुम्ही हा खड्डा आपण परत इथं दिलेला आहे, म्हणजे फक्त आपल्याला आता इथं वर्क करायचं नाहीये. इथं पण खूण करते मी. इथं जर तुम्ही पूर्ण स्लीव्ह भरून वर्क करताय तर इथंच तुम्हाला हे खड्डा असं ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करताल तर हा जो शेप आहे तो समोरच्या साईडला येतो, मग आपल्याला कुठेही मणी तोडावं वगैरे लागत नाही, काढावं लागत नाही. तर इथं काय करायचं, इथं काय होतं मग ज्यावेळेस आपण स्लीवची कटिंग करतो त्यावेळेस हे असं कट होऊन जातं आणि बरोबर आपलं मार्जिन वगैरे राहून आपल्याला पण जास्त त्रास होत नाही आणि जो शिवणार आहे त्याला पण त्रास होत नाही. तर त्यासाठी हे असे इथून अशा खुणा केलेल्या आहेत मी आणि बरोबर याच्या आतमध्ये वर्क घ्यायचंय. ही जी साईड आहे ही बॅक साईड जी आपण अशी वरती असते आणि समोरच्या साईडला जो थोडासा खड्डा असतो तर तो आपण इथे दिलेला आहे. तर हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, एक तर तुमचा खड्डा जो आहे तो दोन्ही पण इथं आले पाहिजे एक तर, किंवा मग एक तर दोन्ही साईडला आले पाहिजे. असं नको व्हायला की एक इथं आला एक इथं आला, असं कधीच नाही करायचं. एक तर ही साईड किंवा ही साईड किंवा मग ही साईड किंवा ही साईड असंच द्यायचं, जेणेकरून तुमची स्लीव्ह अशी टाकल्यानंतर बरोबर एकावर एक आली पाहिजे, म्हणजे ती बरोबर दोन्ही पण साईडच्या स्लीव्ह तयार होतात. तर आपल्या ह्या दोन्ही साईडच्या स्लीव्ह तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला बॅक पार्ट दाखवते. तर बॅक पार्टला पण सेम काय करायचं आपल्याला, हे जे सेंटर आहे असं, तर इथं पण आपल्याला हे पिसाचं सेंटर जे आहे ना ब्लाऊजच्या पीसचं, तर ते इथं काढून घ्यायचंय. तर हे बघा तुम्ही, आणि नॉर्मली मध्ये आपलं किती असेल नाही का हे मेजरमेंट वगैरे तुमच्या अंदाजानुसार. तर मी इथं 8 इंच घेतेय, यांचं परफेक्टली माप मला माहित नाहीये, पण तरी पण एक अंदाज म्हणून. आणि इथं 10 इंच असं घेतोय आपण चेस्टला. आणि यांची हाईट जी आहे ती 13.5 इंच आहे, तर 14.5 घेते मी, 1 इंच प्लस करायचं शिलाई मार्जिनसाठी जातं. तर सॉरी इथं नको, हे थोडंसं आपण खाली इथं सोडून देणार आहोत. इथून घेते मी सगळी माप मार्जिन. तर इथं बघू शकता तुम्ही 1 इंच मी असं खाली सोडून दिलंय. तुम्ही काट वगैरे असेल तर सोडू नका. तर इथं आपण 13.5 हाईट होती तर 14.5 घेतोय, तर 14.5 इथं येतोय. त्यानंतर इथं 2.25 इंचावरती मी गळा मार्क करतेय आणि 3 इंचावरती इथं बरोबर आपलं शोल्डर मार्किंग आहे. तर इथं काही नाही, तुम्ही असा अंदाजे फक्त एक शेप देऊन जरी घेतला ना तरी काही प्रॉब्लेम होत नाही, कारण की आपल्याला वर्क हे इकडं करायचं नाही ह्या साईडला, बाकीकडं आपल्याला फक्त इथंच वर्क करायचंय. तर त्यानंतर इथून आता खाली 10.5 इंचावरती मार्क करते मी. आणि इथं तुम्हाला गळा मोठा छोटा कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. इथं मी खाली थोडा गळा रुंद घेते, त्यामुळे इथं 3 इंचावरती मार्क केलंय. आणि ही जी लाईन आहे तर ही लाईन अशी बरोबर इथं आपण मिळवून घेतोय आणि याला असा गोल आकार, गोल राऊंड जो आहे तो देऊन घेतोय. तर सेम हीच, तर याला पण आपण असंच करणार आहोत. तर हे बघू शकता इथं बरोबर आपला मध्ये सेंटर आहे, तर आपण इथं पण तसंच करणार आहोत. तर हे जे आपण दोन्ही टोक सरळ धरले होते तर ते पण आपण इथं पण सरळ धरणार आहोत. हा सेंटर आहे, तर हे बघू शकता तुम्ही बरोबर असं परत इथं आपण सेम असंच करून घेणार आहोत. आणि हे बघा तुम्ही थोडंसं तुम्हाला पण दिसत असेल, थोडं थोडं बरोबर आपलं हे सगळं असं उमटलं गेलंय.
आणि इकडं खाली काय एवढी मार्जिन वगैरे करायची गरज नसते, पण मी तुम्हाला दाखवतेय म्हणून इकडं सगळीकडे मी ह्या लाईन्स वगैरे देऊन टाकल्या. तर इथं आपला बॅकचा पार्ट तयार आहे, पण आपण इथून वर्क नाही करणार आहेत, कारण की हे आपल्याला थोडं शिलाईसाठी लागणार आहे, नाही तर मग गळा खूप छोटा होतो. तर त्यासाठी वर्कसाठी आपल्याला इथं नॉर्मल असं 1.25 इंच, तर हे इतकंच मार्जिन सोडून द्यायचंय. तर पहा तुम्ही इथं, आणि बरोबर आपण ही जी साईडची लाईन केली, ड्रॉ केली ना, तर तिच्यावरती माप घ्यायचंय. तर हे बघू शकता, इथून आपल्याला वर्क करायचं नाहीये, इथून आपला गळा कटिंग होणार आहे, तर इथून आपल्याला वर्क करायचंय, जेणेकरून एवढं आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे. तर तुम्ही ज्यावेळेस वर्क स्टार्ट करणार त्यावेळेस इथून करा. आणि इथं पण आपण हे असं तुम्ही जेवढं तुम्हाला इथं शोल्डरमध्ये तुम्ही टिपमध्ये घालत असाल त्या अंदाजानुसार तुम्ही सोडू शकता, अर्धा इंच किंवा मग अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त इथं सोडायचं. इथं पण आपल्याला वर्क करायचं नाही, आपल्याला वर्क जे ते इथून असं करून घ्यायचं इथपर्यंतच, ह्या आतल्या लाईनला करायचं नाही, तर ह्या बाहेरच्या लाईनला वर्क करायचं. तर तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये, म्हणजे तुम्हाला जर ब्लाऊज शिवता जरी नसेल तरी पण तुम्ही हे माप टाकू शकता. तर आता आपला फ्रंटचा गळा राहिलाय. तर फ्रंटचा गळा हा आपल्याला बरोबर तर ह्या साईडने टाकते मी फ्रंटचा गळा. तर इथं फ्रंटचा गळा टाकणार आहेत आपण. तर फ्रंटच्या गळा टाकायसाठी काय करायचं, तर इथं पाहायचं आपलं बरोबर असं कापड थोडं असलं पाहिजे एक्स्ट्राचं. तर इथं बघू शकता तुम्ही, तर इथं टाकणार आहेत आपण आता फ्रंटचा गळा. तर इथं मी घेतलीये साधारणतः इथं आपण असं एक लाईन मोडून घेऊ समजा, एक अंदाज आपला म्हणून. तर सॉरी इथून घेते जरा, म्हणजे परत कमी पडायला नको कापड वगैरे. तर इथून घेतलंय, ही अशी बरोबर इथं लाईन मी सरळ आखून घेतलीये. आणि त्यानंतर इथं 2.25 इंच घेतलीये आणि बरोबर इथंच आपण असं एक आडवी लाईन पण ड्रॉ करणार आहोत. आणि त्यानंतर इथं शोल्डर 3 इंचावरती. तर हा गळा घेताना तुम्हाला लक्षात ठेवायचंय की हा बरोबर आपला उजव्या साईडला आला पाहिजे, हा गळा डाव्या साईडला आला नाही पाहिजे, हा उजव्या साईडचा गळा तयार झाला पाहिजे.
तर त्यानंतर इथं खाली पण मी 6.5 इंच घेते आणि असं बघू इथं लाईन सरळ ड्रॉ केली आहे आणि त्यानंतर परत इथं हे असं करून घेतलंय. तर इथून आपल्याला हे इथून पुढचा भाग आपला हे फक्त आपल्याला इथून असं एवढंच इथं आपली हुक किंवा लूप पट्टी येणार आहे, तर त्यासाठी इथं मी अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे आणि इथं पण आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. आणि त्यानंतर परत इथं आपल्याला 1.25 इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही आणि इथं पण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार शेप वगैरे देऊ शकता, प्रिन्स कटचा वगैरे तुम्हाला काय कोणता आकार करायचा असेल त्याचा. तर मी इथं प्रिन्स कटचा आकार केलाय, कारण की शक्यतो प्रिन्स कटच शिवतात वर्कमध्ये ब्लाऊज, तर त्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही इथं पण आपण बरोबर. तर ही साईड जी आहे तर ती आज मी आता ह्या साईडने बसलेली आहे, तर तुम्ही बघू शकता ही साईड माझ्या बरोबर उजव्या साईडलाच येते. ही साईड आपली ही साईड चुकता कामा नये. तर तुम्ही तुमच्या अंगावरती टाकून पाहायची अशी समोर घेऊन की आपली साईड कोणती होतीये. तर ही माझी बरोबर साईड उजवी झाली आहे, कारण की उजव्या साईडला वर्क करायचं असतं, डाव्या साईडला वर्क करायचं नसतं, जेणेकरून आपली डावी साईड पदराखाली जाते, तर त्यासाठी उजव्या साईडला वर्क असतं. तर इथं बघू शकता तुम्ही हे आपलं बरोबर वर्क जे ते डाव्या साईडला झाले आणि आपल्या पूर्ण ब्लाऊज पीसवरती आपलं मार्किंग जे आहे ते कंप्लीट झाले. आता आपल्याला कुठेही मार्किंग वगैरे काहीही करायचं नाहीये. तर आता आहे असाच ब्लाऊज पीस आपल्याला रिंगला जोडून याच्यावरती हे करायचंय, लगेच वर्क करायला घ्यायचंय हा ब्लाऊज पीस. तर तुम्ही इथं बघू शकता हा आपला फ्रंटचा पार्ट आहे, हा बॅकचा पार्ट आहे आणि ही स्लीव्ज आहे. तर इथं बघा तुम्ही, तुम्हाला दिसत असेल हा आपला बॅकचा पार्ट आहे. तर आता फ्रंटचा पार्टच थोडासा गळा दिसायला तिथं प्रॉब्लेम होतोय, तर तो झाकून जातोय त्यामुळे. तर हे बघू शकता हा आपले ह्या दोन्ही स्लीव्ज, हा बॅक पार्ट, हा फ्रंट पार्ट तुम्हाला मी एकदम डिटेलमध्ये सांगितलेले आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला, माझी जी माप टाकायची पद्धत आहे ती कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि कोणाला ऑनलाईन क्लास करायचे असतील माझ्याकडे वर्कचे तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावरती मला कॉल करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.